नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले कानातील वेल बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हा नायलॉनचा दोरा लागणार आहे, आपल्याला सुई लागणार आहे आणि हे रेडीमेड मिळतात मोतीमध्ये, गोल्डन तारेमध्ये विणलेले मोती आहेत. हे आपल्याला मार्केटमध्ये मिळतील विकत. आणि त्याच नंबरचे 3 नंबरचे पांढरे मोती घेतलेत आपण मोती कलरचे. आणि हे आपल्याला अडकवण्यासाठी हे असे 2 हुक घेतलेले आहेत आणि असे 2 रिंगा आणि असे हे हुक अडकवण्यासाठी. हे सगळं मार्केटमध्ये मिळतं, ज्वेलरी जिथं मिळते तिथे. तर आपण बनवूया आता. तर सुरुवातीला आपण नायलॉन दोरा 2 पदरी घेऊन खाली गाठ मारलेली आहे आणि ह्या छोटी जी रिंग होती त्या रिंगमधून आपण ही सुई काढायची आणि जी खाली गाठ मारली होती आपण 2 पदर करून त्या गाठीच्या दोन्ही पदरामधून सुई काढायची, म्हणजे इथं गाठ व्यवस्थित बसते. आता ही इकडची रिंग ते आपण कानातल्यामध्ये घालणार आहोत. आता हे जे 3 नंबरचे मोती आहेत, 2 मोती घालायचे आणि ही जी गोल्डन तारेमध्ये विणलेली मोती आहे ती एक घालायची, म्हणजे खालच्या बाजूनी लटकन दिसेल ते अशा प्रकारे. आणि परत 2 मोती घालायचे, तर परत 2 साधे मोती घालायचे आणि परत एक ते गोल्डन तारेमधली मोती घालायची अशा प्रकारे. अतिशय सुंदर आणि सोपे आहे बनवायला. परत 2 साधे मोती घालायचे आणि परत एक गोल्डन तारेमधली मोती घालायची. आता हे आपल्याला तुम्हाला किती साईज पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हे वाढवू शकता. अशा प्रकारे हे खालच्या बाजूने हे जे गोल्डन तारेमधले मोती आहेत त्यामुळं ते कानातली वेल अजून थोडी छान दिसणार आहे. आता हे आपण 3 घातले असे गोल्डन तारेमधले मोती, असे आपण एकूण 25 घालून घेऊया. अशा प्रकारे हे 25 आपण गोल्डन तारेमधले मोती घातलेले आहेत. प्रत्येक वेळेस 2-2 साधे मोती घालून एक गोल्डन तारेमधली मोती घालायची. असं आपण पूर्ण करून घेतलेला आहे. तुम्हाला मोठा साईज हवा असेल तर पण करू शकता, पण हा साईज आहे ना व्यवस्थित बसतो, हा कोणाला पण व्यवस्थित बसतो हा. आता आपण दुसरी जी रिंग घेतली होती ती रिंग ह्यामधून सुई काढायची रिंगमधून आणि परत हा जो दुसरा शेवटचा मोती आहे त्या मोतीमधून काढायची, म्हणजे गाठ व्यवस्थित त्या रिंगाला व्यवस्थित बसेल अशा प्रकारे करायचं आहे. आणि इथं परत एक गाठ मारायची साधी.
अजून एक घेऊया गाठ आपण. आता हे जी रिंग आहे ती कानातल्याच्या खालच्या बाजूला जाणार आहे, त्यामुळे हे रिंग दोरा एवढा दिसत नाही आहे. आपण नायलॉन दोरा घेतल्यामुळे तो अगदी नाजूक असतो, दिसत नाही तेवढा तो. अशा प्रकारे ही एक लेयर आपण करून घेतली, एक बाजू करून घेतली, एक साखळी. आता आपल्याला वरची परत एक साखळी करायची आहे. आता इथं आपण हे फक्त साधे मोतीच घालणार आहोत. आता फक्त इथं साधे मोती घालायचे आहेत. आणि जी खालची जी आपण साखळी केली होती त्याच्यापेक्षा थोडी लहान साखळी करायची, म्हणून आपण इथं 40 ते 45 असे एवढे मोती विणून घेऊयात. ओवून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण वेल घालताना असे एकाखाली एक असे साखळ्या असतात. आपण इथं दोनच साखळ्या करतोय अशा प्रकारे. फक्त आपण वरच्या साखळीमध्ये फक्त पांढरे मोती घातलेले आहेत. आता ह्याच्यापेक्षा थोडी लहान करायची, ही खालची जी आहे ती मोठी ठेवायची आहे, त्यामुळं ते लेअर चांगला दिसतो. आता परत ह्या इकडच्या रिंगमध्ये परत इथं गाठ मारून घ्यायची. सुरुवातीला आपण कशी गाठ मारली होती तशीच मारायची. अतिशय नाजूक आणि सुंदर दिसतं हे. तर परत त्या मोतीमधून काढूया खालच्या. या अगोदर कशी आपण मारली होती एका मोतीमधून काढून तसंच मारायची गाठ. आता इथं आपण गाठ मारून घेतलेली आहे. 2-3 वेळा गाठ मारून घ्यायची आणि दोरा कट करायचा आहे. नेहमीसारखीच गाठ मारायची आपण. आता इथे दोरा आपण कट करून घ्यायचा आहे. आता हे दोन्हीकडं आपण अशा प्रकारे सुंदर अशी वेल बनवलेली आहे. आता आपण हे ज्या नायलॉनच्या दोऱ्याने गाठ मारली होती तो नायलॉनचा दोरा घट्ट बसत नसतो, थोडा निघायची शक्यता असते, म्हणून आपण हे फेविक्रिलचा जो फॅब्रिक गम असतो त्याच्याने हे दोरा चिटकून घेऊया आपण, म्हणजे ही गाठ निघणार नाही आपल्याला, आपण बांधलेली गाठ. तसंच ह्या बाजूला पण चिटकून घ्यायचं आहे. आता हे गम लावल्यानंतर एक अर्धा तास आपण ह्याला वाळू द्यायचं आहे. वाळल्यानंतर हे दोन्ही जे आपण बांधले होते नायलॉनचे दोरे ते व्यवस्थित घट्ट बसतात, निघण्याची शक्यता कमी असते त्याची. नुसतं जर तुम्ही सोडलं तर नायलॉनचा दोरा सुटू शकतो, म्हणून आपण हे गम लावलेलं आहे. आता आपल्याला इथं हुक अडकवायचं आहे, त्यासाठी ही रिंग थोडी आपण हे करायची आहे, काढायची आहे आणि त्याच्यामध्ये ही रिंग अडकून परत ही रिंग पॅक करून घ्यायची आहे व्यवस्थित. आता ह्या बाजूला ही रिंग आपण अशी अडकवलेली आहे. आपण केसामध्ये किंवा आंबाड्यामध्ये तुम्ही ही अडकवू शकता. आणि ह्या बाजूला आपण जे कानातले घालतो मोत्याचे कानातलेच घेतलेत आपण. आता ह्या बाजूला ही रिंग अशी घालायची ह्याच्यामध्ये आणि परत आपण हे कानात घातल्यानंतर आता ह्याला फिरकी लावून घ्यायची अशी. आणि इकडे आपण इकडं हुक अडकवायचं केलेलं आहे. तुम्ही हे कानात घातल्यानंतर हे केसाला किंवा आंबाड्याला तुम्ही हे इकडचा हुक अडकू शकता. त्यामुळे ही आपण जी मोत्याची वेल बनवलेली आहे ती अतिशय सुंदर दिसते आणि नाजूक झालेली आहे. छोट्या मोतीमुळं अतिशय नाजूक आणि दिसायला पण असं घरात केल्यासारखं वाटत नाही आहे. हे तुम्ही जेव्हा घालाल तेव्हा हे व्यवस्थित खालच्या बाजूनी लटकन सगळे जातात, जे आपण नंतर घातले होते ते. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पूर्ण मोत्याच्या दागिन्याचा सेटचा जो थीम असते, आजकाल गोल्डन ज्वेलरी मोत्याची ज्वेलरीचा सेट घालतात, तेव्हा हे तुम्ही मोत्याचे कानातले वेल घरात बनवलेले घालू शकता. आता सणावाराचे दिवस पण चालू झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही हळदीकुंकाला जाताना पूर्ण मोत्याचा सेट घातल्यानंतर ही मोत्याची वेल घरात बनवलेली तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. अतिशय सुंदर आणि नाजूक झालेली आहे ही वेल. तर ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.